नमस्कार, मराठी होममेकरमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं मॉर्निंग रूटीन, म्हणजे जॉबवरती जाण्यापूर्वीचं रूटीन. माझ्या काही मैत्रिणींनी मला विचारलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की जॉब म्हणजे नक्की कोणता जॉब करते, तर मी स्कूल टीचर आहे आणि माझ्या जॉबसंबंधीसुद्धा खूप प्रश्न विचारण्यात आले होते. तर तुमचे जे काही प्रश्न असतील ना ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मग त्याच्या संबंधात म्हणजे मी प्रश्नोत्तरांचा व्हिडिओ बनवेल. कारण खूप जणांना जॉब करण्याची इच्छा आहे, पण कुठेतरी त्यांचं असं म्हणणं आहे की खूप वर्षाचा गॅप पडलेला आहे किंवा कॉन्फिडन्स वगैरे येत नाही. मग तुमचे जे काही प्रश्न असतील ना ते मला कमेंट करून विचारा, मग मी त्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर जवळजवळ 4:15 ते 4:30पर्यंत मला उठावं लागतं, म्हणजे मी उठते. कधी कधी उशीरसुद्धा होतो, जर रात्री जर झोपायला जर उशीर झाला ना तर मग थोडंसं लेटसुद्धा होतं. मी असं नाही सांगत की नेहमी रोजच्या रोज म्हणजे परफेक्ट टायमाला उठते मी. आणि उठल्यानंतर सर्वात आधी ना मी स्ट्रेचिंग वगैरे करते. ज्यावेळेस मी वर्किंग नव्हती, म्हणजे एक होम मेकर होती, तेव्हा मी तुमच्यासोबत माझं रुटीन शेअर केलं होतंच आणि त्यावेळेस मी एक्सरसाइजला खूप प्राधान्य द्यायची. पण आता तितका काही वेळ मिळत नाही मला. मग ॲटलिस्ट 10 ते 15 मिनटं तरी मी स्ट्रेचिंग करते बेडवरतीच किंवा प्राणायाम वगैरे करते आणि त्याच्यानंतर मग डायरेक्टली किचनमध्ये येते. ते किचनमध्ये सगळ्यात पहिलं आल्यानंतर स्वयंपाकासाठी जे काही बनवायचं आहे, म्हणजे दुपारच्या स्वयंपाकामध्ये आणि टिफिनमध्ये ते सगळं सामान मी बाहेर काढून ठेवते आणि आतापर्यंत झोपसुद्धा माझी पूर्णपणे उडलेली असते. आणि सकाळचं रुटीन म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की धावपळीचं असतं. आपण कितीही लवकर उठलं तर कदाचित काही जर गोष्टी मिस वगैरे माझ्याकडून होत असतील ना तर ते मला कमेंट करून कळवा किंवा त्यासाठी क्षमस्व. आणि खूप दिवसापासून खरं तर मला हे रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण तुम्ही समजू शकता की म्हणजे जर आपल्याला जॉबवरती वगैरे जायचं असेल ना तर आपलं एकच टार्गेट असतं की वेळेवर सगळी कामं व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये जर मुलंसुद्धा असतील तर मग त्यांना रेडी करून पाठवणं, त्याच्यानंतर जर स्वयंपाक वगैरे असलं त्यासाठी खूप वेळ जातो. पण आज काय झालं, अर्णव आणि रुद्र दोघांनाही सुट्टी होती शाळेला, त्यामुळे मला एकटीलाच फक्त जायचं होतं. म्हणजे अर्णव आणि रुद्र दोघांच्याही शाळेमधून स्टाफ पिकनिक जाणार होती, तर त्यांना सुट्टी होती. तर म्हणून माझ्यासाठी ते बरं होतं की म्हणजे मध्ये मध्ये त्या दोघांची लुडबुड नव्हती. तर आता मी गरम पाणी वगैरे पिलेलं आहे आणि आता ब्रश करण्याच्या अगोदर सगळ्यात आधी मी एक मशीनचा लोड लावते, कारण हे जे लॉन्ड्री आहे ना ती मॅनेज करायला मला थोडंसं कठीण जात आहे. कारण भलेही वॉशिंग मशीन जरी असली ना तरी आपण काही वेळेस इतक्या आळशी होतो ना की म्हणजे मशीनला लोड लावायलासुद्धा आपल्याला कंटाळा येतो किंवा ते सुद्धा आपल्याला मॅनेज करावं लागतं कम्पेअर टू हाताने कपडे धुण्याच्या. कारण मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण हाताने कपडे धुतो ना तर रोजच्या रोज आपण व्यवस्थित कपडे धुतो, पण ज्यावेळेस मशीन असते ना तेव्हा ही लॉन्ड्री मॅनेज करणं खूप कठीण जातं.
तर मी रात्रीच काय करते ना, कपडे सेग्रिगेट करून म्हणजे ज्याच्याप्रमाणे लोड लावायचा असतो ना ते कपडे मी मशीनमध्ये टाकून घेते आणि त्याच्यानंतर उठल्या उठल्या मग लोड लावते. मग इतर कामं होता होता लोड होतो मशीनचा आणि मग ते कपडेसुद्धा वाळत घालता येतात. तर आता मी इथे ब्रश करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी इतर कामांना लागेल. आणि ही रुटीन शेअर करण्याचा उद्देश माझं तुम्हाला काही शिकवणं वगैरे नाही आहे, पण काही वेळेस होतं ना की काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला मॅनेज करणं थोडंसं कठीण जातं, जॉब किंवा घर. तर या व्हिडिओमधून मी फक्त तुम्हाला हेच एक दाखवते की सगळ्या गोष्टी परफेक्टली नाही होत, काही गोष्टी सोडूनसुद्धा द्याव्या लागतात. तर मी कसं मॅनेज करते हे भरपूर माझ्या मैत्रिणी मला प्रश्न विचारतात, म्हणून माझा छोटासा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा. तर माझं सगळं आवरल्यानंतर मी इथे लॅपटॉप चार्जिंगला लावते, कारण आज मला लॅपटॉप स्कूलला घेऊन जायचं आहे पेपर वगैरे टाईप करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग मी साफसफाई करून घेते टिफिन बनवण्याच्या आधी. तर आता साफसफाईचंसुद्धा असं आहे की आता ज्या मैत्रिणी मला नवीन बघत असतील तर ते सांगतील की तू कामवाली वगैरे का नाही ठेवत झाडू वगैरे मारण्यासाठी. तर त्याचं रिझन मी सांगितलेलं आहे की त्यांचं आणि आमचं जे टाईम आहे ते मॅच नाही होत आहेत. त्यामुळे मग मी काय करते, रोजच्या रोज मी झाडू मारून लादी वगैरे नाही पुसत, कारण आमचं घरसुद्धा थोडंसं मोठं आहे. तर मग आधी जसं माझं रुटीन होतं ना, जसं की अर्धा एक दिवस म्हणजे हॉलची, किचनची आणि पॅसेजची लादी आणि बाहेरच्या ओट्यावरची, आणि त्याच्यानंतर मग एक दिवस दोन्ही बेडरूमची, तर तसं आता मी केलेलं आहे. तर आजच्या दिवशी मला हॉलची, बाहेरच्या ओट्यावरची, किचनची आणि पॅसेजमधली लादी पुसायची होती. तर सर्वात आधी सोफ्यावरचा जो काही पसारा आहे तो रात्री जास्तीत जास्त आवरण्याचा प्रयत्न असतो, पण कधी कधी मग सकाळी राहून गेलं ना का त्याच्यामध्ये जवळजवळ 5-7 मिनटं एक्स्ट्रा लागतात. मग ते सगळं उचलून मी ठेवलेलं आहे आणि मग आता झाडू मारेन आणि मग त्याच्यानंतर मग मी लादी पुसून घेईल. आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती की मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आले होते की ताई तू आता डिशवॉशर घे, मग तुला खूप इझी पडेल. तर डिशवॉशरचं असं आहे की ते इन्स्टॉल करण्यासाठी सुद्धा आपल्याला जागा पाहिजे आणि त्याचं प्रोव्हिजन आमच्या घरामध्ये नाही आहे. डिशवॉशरचा विचार ॲक्च्युली आम्ही कधी केला नव्हता, म्हणून त्याच्यासाठी प्रोव्हिजनसुद्धा नाही आहे, <laughs> म्हणून ते ऑप्शनच नाही आहे डिशवॉशरचा. त्याच्यामुळे भांडी वगैरे ती त्या हातानेच घासावी लागतील. तर माझ्या काही मैत्रिणी मला प्रश्न विचारतील की अक्षता हे रुटीन तू रोजच्या रोज असंच्या असंच फॉलो करते का? तर नाही, असं अजिबात नाही. मी सुद्धा तुमच्यापैकी एक आहे. काही वेळेस असं असतं की मला खूप कंटाळा आलेला असतो, रात्री झोपायला उशीर झालेला असतो किंवा झोप पूर्ण झालेली नसते, सकाळी उठायला उशीर होतो, म्हणजे कधी कधी 5 वगैरे सुद्धा वाजतात. तर मग अशा वेळेस मी काय करते, जी माझ्यासाठी महत्त्वाची कामं आहे, जी करणं गरजेचं आहे ती मी करते. मग काही जी कामं आहे ती स्किप करते. मग कधी कधी झाडूसुद्धा काही वेळेस राहून जातो, लादी पुसायचीसुद्धा राहून जाते, स्वयंपाक वगैरे करण्याचा प्रयत्न असतो. तर कधी कधी ना असंसुद्धा होतं की उठायला जर उशीर झाला तर मी फक्त डबा वगैरे बनवते आणि मग दुपारचा स्वयंपाक राज बघतात, तर असंसुद्धा होते. त्यामुळे मी परफेक्टली सगळं मॅनेज करते असं प्लीज मला म्हणजे कमेंट करून सांगू नका, कारण मला ना त्यावेळेस खूप असं म्हणजे खराब वाटतं की ॲक्च्युलीमध्ये माझं मॅनेजमेंट जे आहे ते परफेक्टली नाही होत. मी सुद्धा तुमच्यासारखीच आहे, माझ्याकडून सुद्धा खूप सारे मिस्टेक होतात, कंटाळा येतो, मग ती जी कामं आहेत ते मी सोडून देते. त्याच्यामुळे मला बघून तुम्ही प्लीज प्रेशराईज होऊ नका की अक्षता सगळं व्यवस्थित हँडल करते, मग आम्ही का नाही करत किंवा आमच्याकडून का नाही होत. तर तसं नाही आहेत. काही असे दिवस असतात की जेव्हा माझ्याकडून सुद्धा काहीच मॅनेज होत नाही, सगळ्या गोष्टींचासुद्धा कधी कधी कंटाळा येतो आणि असं वाटतं की सगळं सोडून द्यावं आणि शांतपणे जगावं, असं सुद्धा काही वेळेस मला वाटतं. त्याच्यामुळे प्लीज या सर्व गोष्टींचं प्रेशर घेऊ नका. असेही काही दिवस मी तुमच्यासोबत शेअर करेल ज्या दिवशी माझ्या घरामध्ये ना खूप पसारा पडलेला असतो आणि त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. कारण भरपूर जणांना असं वाटतं की माझं घर जे आहे ते 24/7 असं चकाचक असतं, तर असं नाही आहे. आपण म्हणजे नॉर्मल आपली लाईफ आहे आणि जसं सगळ्यांच्या घरामध्ये पसारा असतो मुलं असल्यानंतर किंवा आपण स्वतःसुद्धा काही कामांसाठी कंटाळा करतो, तर माझंसुद्धा सेम तसंच आहे. तर साफसफाई करून झाल्यानंतर पटकन मी किचनमध्ये येते, कारण डबा बनवण्याची घाई असते, कारण डबा वेळेवर होणं आणि तो थंड होणंसुद्धा तितकाच गरजेचं आहे. कारण मग गरम गरम डबा पॅक केला ना की मग चपाती वगैरे जे असतं ते ओल्या होतात किंवा मग भाजी वगैरेसुद्धा कधी कधी खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. तर मी इंडस व्हॅलीवरून दोन भांडी ऑर्डर केली, विचार केला त्यांची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते. ते ही जवळजवळ 3 लिटरची स्टेनलेस स्टीलची कढाई आहे आणि ह्याचं बॉटम खूप हेवी आहे आणि साईडला दोन असे हँडल दिलेले आहेत आणि याचं बॉटम हेवी असल्यामुळे आपण याच्यामध्ये काही जर बनवलं तर ते अजिबात चिकटत नाही. पुढे मी तुम्हाला दाखवतेच. आणि त्याचसोबत ते अप्पे पॅन माझ्याकडे ना ह्याचं नॉनस्टिकचं होतं, पण ते तितकं काही चांगलं नव्हतं. त्याच्यामध्ये अप्पे बनवले ना का लगेच ते करपायचे. पण हे कास्ट आयरनचं आहे आणि त्याचसोबत याच्यासोबत सिलिकॉनचे हँडलसुद्धा आहेत, जेणेकरून हे पॅन जर गरम झालं तर ते इझिली आपल्याला हँडल करता येईल. आणि त्याचसोबत एक लाकडी स्पॅच्युलासुद्धा दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला अप्पे जर फ्लिप वगैरे करायचे असतील तर ते आपण करू शकतो. इंडस व्हॅलीवरची जी भांडी आहेत ती जेन्युइन आहेत. जरी मी या ब्रँडचं प्रमोशन करत असली तरीसुद्धा मी तुमच्यासोबत एक प्रामाणिक रिव्ह्यूज तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्हाला जर ही भांडी खरेदी करायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. AKSHATARAJAK471 हा जर कोड तुम्ही वापरला तर तुम्हाला 40% discount plus additional 12% discount तुम्हाला मिळेल. तर त्यामुळे जर समजा तुम्हाला भांडी खरेदी करण्याची इच्छा असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा किंवा इंडस व्हॅलीवरचे इतर जे काही प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर इथे दोन्ही माझ्या कढया मी ठेवलेल्या आहेत. तर आजचं स्वयंपाकामध्ये म्हणजे आज शुक्रवार होता तर मेन्यू होता नॉनव्हेजचा आणि ज्या दिवशी नॉनव्हेजचा मेन्यू असतो ना त्यावेळेस खूप सुख असतं, कारण नॉनव्हेज जे आहे ते व्हेजपेक्षा थोडंसं लवकर होतं. तर आज मला बनवायची होती अंड्याची भुर्जी आणि मच्छीचा रस्सा. तर मच्छीचा रस्सा ज्या दिवशी बनवायचा असतो त्याचं वाटण मी रात्रीच रेडी करून ठेवते, जेणेकरून सकाळी पटकन वाटण फोडणीला मारलं की रस्सा होतो.
आणि ज्या दिवशी उपवास नसेल ना, त्या दिवशी अंड हे एक बेस्ट ऑप्शन असतं, लवकर जर टिफिन वगैरे बनवायचं असेल तर. तर एका कढईमध्ये कांदा आणि टोमॅटो नरम होते, दुसऱ्या कढईमध्ये मी वाटण जे आहे ते सुद्धा शिजण्यासाठी झाकण देऊन ठेवलेलं आहे. तोपर्यंत इतर जी कामं आहेत ती करेल, जसं की कोथिंबीर वगैरे चॉप करून ठेवलेली आहे, अंडी फोडून ठेवेन आणि त्याचसोबत चपात्यासाठी मी पीठ मळून ठेवेन. आणि स्टेनलेस स्टीलच्या कढईमध्ये स्वयंपाक बनवण्याचा हा एकसुद्धा फायदा असतो की जर समजा आपण ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये किंवा नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये जर आपण स्वयंपाक केला तर तो आपण त्याच्यामध्ये जास्त वेळ ठेवू नाही शकत, आपल्याला तो बाजूला काढून ठेवावा लागतो. पण अशा प्रकारच्या स्टेनलेस स्टीलच्या भांड्यामध्ये स्वयंपाक जर मी सकाळी करून ठेवला ना, तर दुपारी पटकन तो गरम करता येतो, त्यासाठी भांडी वगैरे सुद्धा चेंज करावी नाही लागत, त्यामुळे सुद्धा ते एक चांगलं ऑप्शन असतं. तर इथे एका कढईमध्ये रस्सा माझा ऑलमोस्ट व्हायला आलेला आहे आणि ते भुर्जीसुद्धा रेडी आहे आणि तुम्ही पाहू शकता अजिबात ती चिकटलेली नाही आहे. आणि माझ्या चपात्या वगैरे सुद्धा बनवून झाल्या होत्या आणि ते सगळं मी शूट नाही केलं. तर आता तोपर्यंत मशीनचा लोडसुद्धा झाला होता, तर कपडे वाळत घालते, कारण ते जर मी एकदा विसरली ना तर मग ते राहून जातं. आणि कधी जर समजा मी निघता निघता जरी लोड पूर्ण नसेल झाला तर मग मी राजना सांगते, मग ते कपडे वगैरे वाळत घालतात मग. आणि मी स्टँडचाच वापर करते, बाहेर शक्यतो नाही लावत, कारण मग बाहेर लावल्यानंतर ना मग संध्याकाळी वगैरे कपडे काढायला वगैरे सुद्धा विसरते आणि स्टँडवरती कपडे सुकतातसुद्धा दिवसभरामध्ये. आणि मग कपडे वगैरे सुकत लावून कपडे वगैरे वाळत घातल्यानंतर मग मी अंघोळीला जाते आणि मग पटकन रेडी होते. तर अंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिलं माझं जे काम असतं ते म्हणजे स्किन केअर करणं. माझी स्किन आहे ना आजकाल खूप खराब झालेली आहे, त्याच्यामुळे मी सीरम वगैरे सुद्धा वापरते आणि न चुकता म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी मी स्किन केअर करते आणि यासाठी मी नक्की वेळ काढते. इतके वर्षापासून मी घरीच होती, म्हणजे बाहेर जॉब वगैरे नव्हती करत, त्यामुळे ना असं म्हणजे रेडी होणं किंवा नवीन नवीन ड्रेसेस घालणं किंवा त्यांची शॉपिंग करणं हे सगळं खूप जास्त करायची नाही. पण आता जेव्हापासून जॉबला जाते ना तेव्हापासून अशी एक्साइटमेंट असते की छान छान ड्रेसेस वगैरे आपण घालायचे. तर ती एक माझी जी हौस आहे ना ती आता पूर्ण होते. त्याच्यामुळे सकाळी कितीही म्हणजे उशीर जरी झाला ना तरी रेडी होऊनच मी जाते. म्हणजे असं की एखादं काम म्हणजे मी सोडून देते पण रेडी नक्की होते, कारण आपण जेव्हा बाहेर कुठे जॉब करतो, खरं तर आपण घरामध्ये सुद्धा प्रेझेंटेबल राहायलाच पाहिजे, पण आपण बाहेर स्पेशली जेव्हा कुठे जॉब करतो तेव्हा आपण प्रेझेंटेबल राहणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण त्याच्यावरून सुद्धा आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते जज केलं जातं असं मला तरी वाटतं. म्हणजे नुसतं प्रेझेंटेबल नाही सांगता येणार, आपलं बिहेवियरसुद्धा मॅटर करते. पण त्याच्या आधी आपलं म्हणतो ना की first impression is the last impression, आणि आपण कशाप्रकारे स्वतःला प्रेझेंट केलेलं आहे ते सुद्धा महत्त्वाचं असतं. तर आज आमच्या शाळेमध्ये ओरिएंटेशन होतं आणि मला वोट ऑफ thanks द्यायचं होतं, त्याच्यामुळे मी जरा नेहमीपेक्षा थोडीशी जास्त रेडी होते. तर इथे माझी ती सगळी तयारी सुरू आहे.
आणि मी ना ममाअर्थचे काही लिपस्टिक्स ऑर्डर केले होते, तर त्याचा जो शेड आहे ना तो माझ्याकडून चुकून चुकीचा, म्हणजे जसा तो दिसत होता ना ब्राउनिश कलरचा, मला तसा पाहिजे होता, पण हा जो आलेला आहे ना तो थोडासा डार्क पिंक आपण म्हणू तशा शेडमध्ये आहे, म्हणजे पर्पलिश पिंक शेडमध्ये आहे. तर मी एकदम ते जास्त लावत नाही, लाईटच लावते, कारण मला ना असं खूप असं लाऊड कलर जे असतात ना ते मला असं वाटते स्कूलच्या हिशोबाने थोडेसे अप्रोप्रिएट नाही वाटत. आणि रेडी वगैरे झाल्यानंतर मी देवपूजा करते. देवपूजा म्हणजे एकदम आधी जशी करायची तशी नाही मला करता, तितका वेळ नसतो. फक्त देवाजवळ बसून थोडा वेळ हात जोडते आणि बस तेवढंच. आणि सगळ्यात शेवटचं काम असतं ते म्हणजे टिफिन पॅक करणं. आता फक्त माझंच टिफिन पॅक करायचं आहे, तर मी राजना सांगून ठेवलेलं आहे की मुलं उठल्यानंतर त्यांना डबा, सॉरी, नाश्ता वगैरे द्या असं. आणि सकाळी जाताना मी नाश्ता वगैरे करून जात नाही, फक्त चहा आणि त्याच्यामध्ये एखाद बिस्किट किंवा टोस्ट वगैरे खाल्लं तरच, कारण आमची जवळजवळ शाळेमध्ये 10:15 वाजता रिसेस होते आणि मग तेव्हाच मग जो डबा असतो तो खायला मिळतो. आणि मग त्याच्या अगोदर असं खावंसं नाही वाटत एवढं सकाळ सकाळी, कारण जवळजवळ 6:45ला मी निघते. तर आता माझी बॅग वगैरे पॅक करते आणि मग आता होममेकरच्या ड्युटीमधून लॉग आउट होऊन आता टीचरच्या ड्युटीमध्ये लॉग इन करायला चाललेली आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर का चॅनलवरती नवीन असतील आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरही व्हिडिओ पहा आणि जर कंटेंट आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.